ज्या लेकराच्या नाकातोंडातून या ठिकाणी रगत येत आहे, ती माऊली या ठिकाणी बसून तिच्या लेकराचे हाल पाहत आहे. मग मला एक म्हणायचंय, आपण या ठिकाणी राजकारणाला दोष देऊ नका, प्रशासनाला दोष देऊ नका. मग आपला शेतकरी गेलाय कुठे? आणि या ठिकाणी लाखोंच्या संख्येने जर आपण गर्दी केली तर कलेक्टर काय, कलेक्टरचा बाप सुद्धा अर्ध्या रात्री पळत येईल. ही ताकद आपल्या एकजुटी या ठिकाणी दाखवून द्यायला पाहिजे. आणि राजा हो, जोपर्यंत आपली एकजूट होत नाही, जोपर्यंत आपली एकी या ठिकाणी या शासनाला, या प्रशासनाला दिसून येत नाही, तोपर्यंत आपले प्रश्न सहजासहजी सुटणार नाही. म्हणून मी हात जोडून विनंती करतो, गावोगावी दौंड्या द्या, मंदिर असेल, मस्जिद असेल, अनाउन्समेंट द्या, घर परत एक का होईना या ठिकाणी एक शेतकरी या ठिकाणी भाऊच्या साथीला येऊन बसला पाहिजे. आपण बघतो एकी नसल्यानं काय होतंय. मी परवा एक व्हिडिओच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा प्रयत्न केला होता. काय, अरे या जगात जर कोणी एखादा व्यक्ती, एखाद्या राजकीय पुढाऱ्याचं काही झालं तर पेपरच्या, चॅनलच्या फ्रंट पेजवर त्याची बातमी असते, बरोबर आहे ना? पाठीमांग त्या विमान अपघातात बरेच जण मृत्युमुखी पावले, त्यांना आपली श्रद्धांजली आहे. पण विमानात जर मृत्युमुखी पावले त्यांच्या घरच्यांना 1 कोटी दिल्या जातात. आणि माझा शेतकरी, माझा बळीराजा जर एखाद्या अपघातात गेला असेल, चुकून दुर्बुद्धीने त्यांना आत्महत्या केली असेल तर त्याच्या घरच्याला 1-1.5 लाख रुपये दिले जातात. अरे काय होतं ते 1-1.5 लाख रुपयानं? काही होतं? अरे 1-1.5 लाख फक्त निसर्गानं आम्हाला साथ द्या. 1-1.5 लाखाचा मूर घास तर आमच्या कुट्यावरल्या गायी खाता हाय ना दादा? म्हणून म्हणतो आता तुम्ही जागवा. शेतकऱ्याला जोपर्यंत आपण एकजूट होत नाही तोपर्यंत काहीच होत नाही. या ढगफुटीनं, या महापुरानं नेमकं काय घडलं, आपण दादासाठी दोन शब्द या ठिकाणी म्हणून आमचे रमेश दादांचे जोडले. ढगफुटीनं महापुरानं, या ढगफुटीनं महापुरानं लय झालं तर शेतीचे हाल, लय झालं तर आमचे हाल. घरी नको बसू बळीराजा तू म्हणजे दादा संग चाल, घरी नको बसू बळी.